जय शिवराय, मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे बुधवार. सकाळचे सर्व कामं झाले, झाडून वगैरे घेतलं, आंघोळ वगैरे, देवपूजा, कपडे पण धुवून टाकले. मी कपडे स्वयंपाकाच्या आधीच धुवून घेते, म्हणजे लवकर आवरतं 8पर्यंत. त्यानंतर मग स्वयंपाक करता येतो. तर देवपूजा पण केलेली आहे आत्ताच. आता स्वयंपाक करणार आहे. चहा पण झालेला आहे, चहा घेते, त्यानंतर स्वयंपाक करते. काय बनवणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग टोमॅटोची चटणी बनवायची तर कांदा कट करून घेतला, टोमॅटो, कढीपत्ता आणि कणिक पण भिजवलेलं आहे. तर भाजी बनवून घेते आधी आणि मग नंतर चपाती बनवणार आहे. म्हणजे कसं चपाती करता करता भाजी शिजते, कोणतीही असो, डेलीचं माझं असंच असतं. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यानंतर त्यामध्ये जिरे टाकले, मोहरी टाकली, त्यानंतर कढीपत्ता टाकला. छान तडतडू द्यायचं. कढीपत्ता आधीच धुवून ठेवलेलं असं बरं होतं, नाही तर मग असं तेल उडतं. त्यानंतर कांदा टाकायचा आणि छान असं परतून घ्यायचं कमी गॅसवरती. आणि थोडंसं मीठ टाकलं ना तर कांदा लवकर परतला जातो, त्यामुळे मग मी थोडंसं मीठ टाकते. आणि काय होतं, खूप वेळ जातो मग कांदा परतवण्यामध्ये, किंवा मग कमी गॅसवर परतायचं असतो त्यामुळे. तर इथं गोल्डन ब्राऊन रंगावरती कांदा छान परतून घेतलेला आहे. आणि हो, मला बनवायची आहे टोमॅटोची चटणी. मला इतकी जास्त काही आवडत नाही, पण मग भाजीला तेच होतं आज, म्हटलं चला मग टोमॅटोची चटणी बनवूया. तर हळद टाकली, त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट टाकलं आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि इथं हा चिकन मसाला आहे तो टाकलेला आहे. तर याने छान होते चटणी. तर छान मसाले परतून घ्यायचे कमी गॅसवरती, तेल सुटेपर्यंत छान असं, म्हणजे भाजीची टेस्ट छान लागते. आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे, मी बारीकच कट करते, मला खूप जास्त मोठे आवडत नाही त्यामुळे. तर छान आता मसाला परतून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेले टोमॅटो टाकायचे आणि तेही छान परतून घ्यायचे. आणि टोमॅटो चटणी बनवायला काही खूप जास्त वेळ लागत नाही, कारण टोमॅटोची भाजी अशी आहे की ती झटपट होते आणि टिफिनसाठीही पटकन बनवलं जाते. तर टिफिनसाठी तुम्ही या पद्धतीने भाजी बनवू शकतात. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि झाकण ठेवून कमी गॅसवरती छान भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे पटकन शिजते. तर टोमॅटोची चटणी होते तोपर्यंत मग मी इकडे चपाती करून घेते. आता म्हणजे कसे दोन्ही कामं सोबत होतात, तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि फळांमध्ये कलिंगड वगैरे काही आणलेलं आहे तर ते दुपारी खाल्लं जातं. तर इथं मस्त टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तोपर्यंत माझी इकडे चपाती झालेली आहे. तर म्हणजे कसं दोन्ही कामं सोबत होतात. त्यानंतर मग आता मला इथं बनवायचं आहे. रात्री मी व्हाईट म्हणजे पांढरा भात बनवले होता, साधा आपला जिरा राईस, तर तो शिल्लक राहिलेला होता. आणि भाजी पण बनवली होती काहीतरी, मला आठवत नाही आता, शेवग्याच्या शेंगा का काहीतरी ते. तर मग तो भात शिल्लक राहिलेला होता. शक्यतो हे तर काही खाऊ देत नाही, पण मला आवडतो असा फ्राय केलेला आणि सकाळी तो छानही लागतो. तर इथं तव्यावरती जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकलं. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकली, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा थोडासा मोठा झाला घाईघाईमध्ये, म्हणजे जेवायला बसायचं होतं आणि मग मला आठवण आली की भात पण आहे, तर तोही गरम करू. ते नाही म्हणत होते, पण मला जास्त आवडतो असा. सगळेच म्हणतात शिळा भात नाही खाल्ला पाहिजे, पण त्याची एक टेस्टच वेगळी असते. त्यानंतर त्या शेंगदाणे आधीच टाकायचे होते, पण मी विसरून गेले. त्यानंतर हळद टाकली.
आणि छान असं परतून घ्यायचं. शक्यतो कढईमध्येच करते, पण ऑलरेडी दोन्ही कढया गुंतलेल्या होत्या माझ्या, म्हणजे काहीतरी बनवलेलं होतं भाजी आणि दुसऱ्या कढईमध्ये, त्यामुळे मग म्हटलं तव्या गरमच होता चपातीचा, तव्यावरतीच गरम करू. तर इथं मी हाताने असा बारीक मोकळा करून घेतला भात, म्हणजे तो व्यवस्थित परतवतो येतो तव्यावरती. आणि मग छान असं परतून घ्यायचा. तो जरा जास्तच झाला तव्यावर परतवण्यासाठी माझ्याकडनं, पण मग काही नाही, तव्यावरती छान लागतो. आणि ती जी भाताची टेस्ट आहे परतवल्यानंतर, मसाले भात बनवल्यानंतर आपण जो तडका देतो ती एक वेगळीच टेस्ट असते. तुम्ही खिचडी खाणे तर काही खाता, तर कोणाकोणाला हा असा भात सकाळी परतवलेला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि खायला तर नाहीच पाहिजे हे मलाही माहिती आहे, पण कधीतरी क्वचित एखाद्या दिवशी शिल्लक राहतो, नाही तर शिल्लक राहतच नाही. त्यानंतर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि तो जास्त झाला त्याच्यामुळे तव्यावरती एवढं हलवता येत नाही, तर मग खाली सांडलं जातं. तर इथं मस्त आता मी भात परतून घेतलेला आहे आणि आता मला जेवणं करायचे आहे. तर खायला एकदम छान लागतो आणि मला तर खूप आवडतो हा फ्राय केलेला राईस. आणि साधा सिंपलच असतो आणि खायलाही त्याची टेस्ट ही वेगळीच असते. तर कोणाकोणाला आवडतं नक्की सांगा. आता जेवण वगैरे करते, बाकीची कामं आवरून घेते. त्यानंतर दुपारनंतर पिल्लू उठल्यानंतर त्याला खायचं तो टरबूज. तर काय होतं, मुलांना टरबूज दिलं ना तर सगळं कपड्यांवरती सांडवतं, म्हणजे ते पाणी आहे, कारण सगळ्यांनाच माहिती. तुम्ही काय म्हणता, टरबूज म्हणतात का कलिंगड म्हणतात तेही सांगा, कारण काही भागामध्ये कलिंगड म्हटलं जातं, काही भागामध्ये टरबूज म्हटलं जातं, आमच्याकडे टरबूजच म्हणतात. तर मी असं सांगत होते की काय होतं, आपण असं जर छोट्या छोट्या कट करून दिल्या खापा तर ते सर्व अंगावर तर सांडतं, पुन्हा मग फरचीही खराब होते, इकडे तिकडे मुलं लहान मुलं पाडतच आणि आपलंही खाताना त्यातलं पाणी, कारण त्यामध्ये पूर्ण पाण्यानेच भरलेलं असतं. आणि उन्हाळ्यामध्ये तर टरबूज खूप असतात आणि खायलाच पाहिजे, कारण शरीरातलं पाणीही कमी होतं आणि पाण्याची कमतरता खूपच मग आपल्याला कधी आठवण राहत नाही आणि मेन म्हणजे थंडही असतं शरीरासाठी. तर काय करायचं, पाठीमागचं असं अर्धं कट करून घ्यायचं, त्यानंतर पूर्ण त्याचं जी मागची साल आहे ती काढून टाकायची आणि अशा उभ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या. आपल्यासाठी आपण या पद्धतीने खाऊ शकतो. आणि लहान मुलांना जर द्यायचं असेल तर मग ते आडव्या खापा करून घ्यायचे, त्याचे काप करून घ्यायचे, ते मी तुम्हाला दाखवते. तर पिल्लूला खूपच लगे लागतच होतं, म्हणून मी त्याला थोडंसं पहिले कट करून दिलं छोट्या, म्हणजे तो कट करूच तरी त्याला वेळ नव्हता, लगेच मोठेच दे म्हणत होता, म्हणून मी एक छोटंसं मग त्याला दिलं. आणि बाकीचे आता कट करून घेणार आहे, ते तुम्हाला दाखवतेच पुढे कसं कट करायचं ते. आणि एकदम सोपी पद्धत आहे, अजिबातच खराब वगैरे होत नाही साल वगैरे, आणि अजिबात तुमची फरची खराब होणार नाही, मुलांचे कपडे वगैरे काही खराब होणार नाही. एकदा हा ट्राय करून बघा तर नक्कीच तुम्हाला समजेल. काहीच म्हणजे काहीच होत नाही, नाही तर असं हात भरले जातात, पूर्ण ते रस कपड्यांवरती पडतो, फरची खराब होते. तर या पद्धतीने कट करून बघा आणि खाऊन बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल या टिपचा. तर अर्धतलं अर्धं केलेलं होतं मी आधी कट, त्यानंतर ह्याचं कट करून घेते. तर त्यांना मीठ पाहिजे होते दोघांनाही, दोघंही खायला बसलेले आहे खाली, ते काही तुम्हाला दिसत नसेल इथं, म्हणून मग मीठ दिलं. आणि वरतून कधी सेंधा नमक कधी चांगलं असतं व्हाईट नमकपेक्षा, त्यामुळे मग तेच यूज करते शक्यतो मी वरतून घेण्यासाठी. काही असं फळांवरती आता समर आहे म्हटल्यावर काही ना काही ड्रिंक बनावंच लागतं, त्यासाठी तेच यूज केलं जास्त आणि तेच यूज करायला पाहिजे, लहान मुलांसाठी चांगलंच आहे. तर मी पूर्ण हे काढून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशा कट करून घ्यायचं व्यवस्थित छान असं.
आणि एवढे मोठे तर आपण खाऊ शकतो, पण जर लहान मुलांना द्यायचं असेल तर असं मी छोट्या केलेल्या आहे, तुम्ही ते बघू शकता. असं स्टिकसारखं तर व्यवस्थित खाता येतं आणि बियाही इझिली निघतात, इकडे तिकडे काही पसारा वगैरे पडत नाही आणि बिया इकडे तिकडे टाकायचं टेन्शन नसतं. त्यामुळे मग असं कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित मुलंही खाऊ शकतात आणि आपणही खाऊ शकतो. तर मस्त असं तयार झालेलं आहे. इथे 4:45 झालेले आहे आणि मला भाजी निवडायची. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तांदूळक्याची भाजी आणली होती, पण संध्याकाळी वेळ नाही भेटला निवडायला. मस्त टरबूज खाल्ला आणि आता भाजी निवडते, तुम्हाला भाजी दाखवते. तर मस्त ही तांदूळक्याची भाजी आहे, ती ओली झाली, फ्रीजमध्ये ठेवली होती, कालच निवडून ठेवायला पाहिजे होती, पण संध्याकाळी लेट झालं त्यामुळे राहून गेली. तर आता निवडते मस्त छान. त्याच्यापेक्षा पानं पानच घ्यायचे असतात, देठ वगैरे काही घ्यायचं नसतं, याचे पानच करतात भाजी त्याची. तर ही भाजी पहिले गावाकडे इतकं भेटायची, म्हणजे कुठंही उगवलेली असायची, तेव्हा काही मला जास्त आवडत नव्हती, म्हणजे मी खातच नव्हते किंवा मला आवडायचीच नाही. पण आता जेव्हा इकडे आलं, खूप वेळेस बनवली मी वापीला असतानाही आणि इकडेही, तर मला ती आवडते आता आणि टेस्टी पण लागते आणि सध्या स्वस्तही होती, 20 रुपयाची मी तुम्हाला सांगितलं एवढी आलेली होती, नाही तर इकडे तर खूपच महाग कॉस्टली भाजीपाला आहे. तर पहिले आवडत नसतं, ते म्हणतात ना असल्यावरती काय असतं, माणसाला किंमत नसते आणि नसल्यावरती मग किंमत कळते. तशीच गोष्ट आहे, कुणाची असो त्या जागेवरती, मी असो की तुम्ही असो, तेव्हा मला आवडायची नाही आणि आता आवडते. तर इथं विकत आणून खावं लागते, गावामध्ये फ्री भेटायची तेव्हा खात नव्हते. तर कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. तर भाजी छान निवडून घ्यायची आणि मेन म्हणजे भाजीचे पानच घ्यायचे, देठ वगैरे काही घ्यायचे नाही, समोरचे घ्यायचे फक्त, पण खालचे जसं आपण मेथीची भाजी निवडतो तसं पानावर मेथीची भाजी आपण जास्त देठ घेतो, याचे एवढे घ्यायचे नाही. त्यानंतर काय करायचं, एका कढईमध्ये पाणी ठेवायचं गरम व्हायला, थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर ही भाजी त्यामध्ये धुवून टाकायची. खूप जास्त शिजवून नाही घ्यायची पूर्णपणे, जशी आपण भाजी शिजवतो तशी थोडीशी एकदम म्हणजे थोडीशी कच्ची ठेवायची, खूप जास्त पण नाही शिजवायची आणि खूप कच्ची पण नाही ठेवायची. त्यानंतर त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, कारण नंतर आपल्याला ते हाताने पिळून काढायची आहे, कारण त्यात जर पाणी गेलं तर मग भाजीची टेस्ट व्यवस्थित लागत नाही. तोपर्यंत भाजी थंड होते थोडीशी नॉर्मल, तोपर्यंत मी त्याचा मसाला काढून घेते. तर हिरवी मिरची, त्यानंतर शेंगदाणे, लसूण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, फक्त बारीक करून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये लसूण आणि जिरे टाकायची, छान फोडणी देऊन घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा, कांदाही छान परतून घ्यायचा कमी गॅसवरती गोल्डन ब्राऊन रंगावरती. त्यानंतर जो मसाला काढलेला आहे आपण भाजीसाठी तो टाकायचा. हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं जे वाटण केलेलं आहे, पाणी वगैरे काही टाकलेलं नाही, कोरडाच मसाला काढलेला आहे, तोही छान परतून घ्यायचा. मसाला तेलामध्ये छान परतून झाला, तुम्ही कांदा टाकायच्या आधी टाकू शकता, पण मग कांदा व्यवस्थित परतला जात नाही म्हणून मग मी नंतरच टाकते, नंतरच टाका शक्यतो. तर छान मसाला परतून घ्यायचा. मसाला परतून झाल्यानंतर काय करायचं, जी भाजी आहे आपण शिजवून घेतलेली आहे ती त्यातलं दोन्ही हातांनी व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं. जेवढं आपल्याला त्यातलं पाणी काढता येईल तेवढं पूर्ण पाणी काढलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये ती भाजी टाकायची आणि छान परतून घ्यायची. एक 5 ते 8 मिनटं कमी गॅसवरती कंटिन्यू हलवत राहून भाजी परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं.
आणि छान अशी परतून घेतल्यानंतर काय होतं, ही भाजीची टेस्ट ही छान लागते आणि जेवढी आपण थोडीफार शिजवायची राहिलेली तेवढी ही मसाल्यामध्ये छान शिजवून निघते. तर तुम्ही या भाजी बनवतात का कधी ते नक्की सांगा. तर ही तांदुळक्याची भाजी आहे, तर मी सांगायचं आधी विसरले तुम्हाला. तर तुम्हाला माहीतच असेल तांदुळक्याची भाजी, सगळेजण गावाकडचे जे असतील त्यांना, आणि सिटीत जरी असले तर सगळ्यांना माहीतच असते. जे आपण गावाकडून आलेलो असतो तर आपल्याला सर्वच भाजीपाला माहीत असतोच. तर इथं मी छान परतून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे. खायलाही मस्त लागते, बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिमच लागते, तो काही विषयच नसतो. तर तुम्ही ते बघू शकता मस्त भाजी तयार झालेली आहे. आणि भाजी करता करताच मी तोपर्यंत चपाती करून घेते. तर हे माझं डेलीचंच रुटीन आहे, खूप वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर मस्त चपाती, भाजी आणि चटणी बनवली होती शेंगदाण्याची, तयार आहे. या तुम्ही पण जेवायला. तर असा छोटासा व्हिडिओ होता डेली रुटीनचा, तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणते नवीन व्हिडिओ बघायला आवडेल तेही सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.